अमरावती शहरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश, एकवीस गुन्हे उघडकीस. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोन न मोठी कारवाई करत आंतरराज्यीय चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत एकवीस जबरीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच आरोपींकडून आठ लाख रुपये किमतीचे शंभर ग्रॅम सोने जप्त करण्यात आले. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेत या बाबींची माहिती दिली. त्यांनी सांगितलंय की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गाडगेनगर पोलीस स्टेशन इथे एका नागरिकानं तक्रार दिली होती की त्याच्यावर दुचाकीवरून आलेल्या इसमांनी chain snatching केली. तपास सुरू केल्यानंतर गुन्हे शाखेनं तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातम्यांवर आधारित तपास सुरू ठेवला. तपासादरम्यान आरोपी हसन अली उर्फ आशू नियाज अली, वयवर्षे एकवीस, राहणार भुसावळ आणि शेख जुबेर शेख निसार, राहणार अमरावती यांचा सहभाग उघड झाला. हसन अलीनं आपल्या साथीदारांसोबत अमरावती आणि इतर जिल्ह्याच्या चेन स्नॅचिंगच्या घटना केल्या असल्याची कबुली दिली. शेख जुबेरनं आरोपींना शहरातील स्थानांची माहिती दिली आणि त्यांना आश्रय दिला देखील. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी सांगितलंय की या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पथकानं उत्कृष्ट कामगिरी केली. तपासाच्या वेळी तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजचा उपयोग करण्यात आला, ज्यामुळे आरोपींची ओळख पटली आणि कारवाई शक्य झाली. अद्याप इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस आयुक्त यांनी या कृत्याची निंदा केली आणि पोलीस दलानं घेतलेल्या कार्यवाहीवर विश्वास व्यक्त केला. पत्रकार परिषदेस पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बारावकर, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त सागर पाटील उपस्थित होते.
अ, गाडगेनगर आणि अमरावती शहरात इतर भागात झालेले चेन स्नॅचिंगचे आरोपी क्राईम ब्रँचने अटक केलेले आहेत. अ, त्या अटक केलेल्या आरोपीकडून अ, जवळपास एकवीस चेन स्नॅचिंगच्या घटनाचा उलगडा होत आहे, ज्याच्यामध्ये अमरावती शहरातले अ, तेरा आहेत. आणखी काही गुन्ह्यांचा तपास होत आहे त्या आणि ह्याशिवाय नागपूर शहर, अकोला आणि धुळे येथे केलेली चेन स्नॅचिंगसुद्धा या आरोपींनी अ, माहिती दिली आहे की त्या ठिकाणीसुद्धा केलेली आहे. आता दोन आरोपी ह्याच्यात अटक झालेले आहेत. आणखी त्यांचे इतर साथीदारसुद्धा निष्पन्न झालेले आहेत. ह्या लोकांनासुद्धा अटक करण्याची कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल.
सर.
अ, अमरावती शहर में गाडगे नगर पुलिस स्टेशन और अ, अ, इतर पुलिस स्टेशन के हद में जो chain snatching की घटनाएं हुई थी, उसमें अभी संशयित अ, माहिती के आधार पे जो आरोपी अटक किए गए थे, उसमें दो आरोपी अरेस्ट हुए हैं, जिनके पास से तेरह गुना का जो है मुद्देमाल भी हस्तगत किया गया है. अमरावती शहर के लगभग तेरह गुने और उस बाकी नागपुर शहर, अकोला शहर और धुळे यहाँ के सात ऐसे आठ गुने, टोटल इक्कीस चेन स्नैचिंग के गुने अभी तक डिटेक्ट हुए हैं और उनके जो साथीदार है उनका भी पता चल गया है, तो वो लोगों के अरेस्ट के लिए भी कार्रवाई शुरू है. इस तरह से जो chain snatching की गैंग पकड़ी गई उस पर ऑर्गेनाइज क्राइम का भी गुना यहाँ पर दर्ज करने की कार्रवाई शुरू है.
Loknayak news.